सज्जनाची नजर.
म्हणून तरुणांनी, माझ्या विद्यार्थी बहिणींनी शिवराया समजून घ्या. आई म्हणून परत केली देखणी सून शहाची.
आई म्हणून परत केली देखणी सून शहाची.
अशी मर्द मराठ्याच्या
शासनाची नजर होती, सज्जनाची नजर होती, दुर्जनाची नजर होती.
क्या बात है. बरे वाईट बघून गेली
वाईट बघून गेली ती कुणाची नजर होती, सज्जनाची नजर होती, दुर्जनाची नजर होती.
सज्जनाची. ते काळे भाऊसाहेबांना सांगतो, शिवाजी महाराजाले किती बदनाम करून राहिले. तो कोरटकर काही बकलला. शिवाजी महाराजाची किंमत कमी होईन का विद्यार्थी बहिणींनो? होईन का? नाही होणार. तो कोरटकर किती बोंबलला तरी शिवाजी राजा जरी होता शिवाजी राजा.
शिवाजी राजा.
तबला वादक आदिवासी आहेत, गोवारी, दारू नाही, बिडी नाही, तंबाखू नाही, खर्रा नाही, निर्व्यसनी तबला वादक. गुरुदेव सेवा मंडळाची प्रार्थना.
जरी होता शिवाजी राजा.
हे रामपाल महाराज आहे, डॉक्टर रामपाल कीर्तनकार आहे. तुम्ही त्याचा विचार आहे का? एवढी अक्कल कुठे आहे मले? हेच माय मार्गदर्शक आहे, शिकलेला मुलगा आहे आणि हेच मस्त कारभार आहे. यायचा पोरगा तबला वाजवते, यायचं दुसरं पोरग तबला वाजवते. हे कीर्तनकार फक्त भाषण देणारे नाहीत. एक होता राजा, त्यानं खाल्ला भजान, मग काय पाहता. अरे हे ओरिजिनल महाराज आहेत, आपल्या भावाचं लग्न सामुदायिक करणारे. हे स्वतः बदलतात. सत्यपाल स्वतः बदलला. माझं लग्नही सामुदायिक, मा भावाचंही सामुदायिक, ड्रायव्हरचंही लग्न सामुदायिक. सरपंच होते माझ्या गावचे, 5 एकर गेलं, जमलंच नाही. कनेक्शन कसं मारा, बेघर आणि भूमिहीन. आता प्रगती झाली. 22 वर्षापासून कीर्तनात माझ्या गाडीवर ड्रायव्हर आहे, 22 वर्ष. आता मुलं मुली शिकून राहिले, परिवार मस्त आहे. पण नवरी गावात आणली. लग्न कसं केलं? नवरी माझ्या आश्रमात आणली आणि वसंतराव पुरके माजी शिक्षण मंत्री लग्नात मंगलाष्टक म्हणाले होते. हे लग्न कराल तर असे करा.
कमी पैशात. आता रामपालचंही लग्न होईन काही दिवसानं, आता मकानाचं काम चालू आहे आमचं, त्याचंही तसंच आहे बुवा जमेपर्यंत. नाही तर मग लाऊडस्पीकर मस्त आहे भाऊ. कुठून आले हो?
हा. खेड.
खेळवरून. या इकडे, मला सत्कार करू द्या.
या या.
काय साऊंड मस्त सांगितला टेकाळे सरांनी. या ना या. लग्न बाकी आहे काय? झालं काय? चांगलं झालं. हे धंद्याच्या ना आवक हे ते पाहून बरोबर पोरीवाले, नाही तर पोरीले नवरा पाहिजे ना, तर नोकरीवाला नवरा पाहिजे, नोकरीवाला. आता हे डोक्यातून काढा नोकरीवाला. नोकरीवालेही बदमाश असतात, हे भुलू नका. ते तो डॉक्टर पशुवैद्यकीय, बायको मारून टाकली आणि दुसरीवर प्रेम केलं कुत्र्यानं. नंतर दे आल्यावर. आणि तुमचे कोणी डुबवतच नाही. हे गरमी केली की जमत नाही भाऊ. याईनं गरमी गरमीत गमावलं ना, आता बसले भूत घेऊन. ज्याचं काही नव्हतं त्यानं, जे गावात गरीब होते तुमच्या ते श्रीमंत झाले, ज्याच्या बापदादाचं होतं ते ना त्या रिकाम्या जागा भरा गेलं, बसले हात धुवून. आणि अशा माणसानं प्रगती केली, तुमची प्रगती व्हायला. त्या कमीत कमी 50 लाख तर कमावले तुम्ही. मंडपी आहे ना, गाड्याही आहे, सर्व सोय आहे. आणि तुम्ही पोट्टेले नाचवता. आणि हे पोट्टे म्हणते आवाज वाढव डीजे, त्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे. आणि मारणार ते लुंगी डांग लुंगी डांग लुंगी डांग लुंगी डांग लुंगी डांग. नोटा तुम्ही कमावता, अक्कल पाहिजे ना. यायला काय दारू पेले की
Lungi down lungi down lungi down lungi down lungi down.
आतले का. धन्यवाद, आभारी आहो. काय आडनाव? हा, भोकरे. अरे करत गावले भोकरे होते ना, आनंदराव भोकरे. चांगलं आहे, धन्यवाद. म्हणून तुम्ही मायबाप आपल्या मुला मुलीला शिकवा. एक मुलगी शिकली ना तर दोन्ही कुटुंबाचं कल्याण करते. म्हणून मुलीले कमी लेखू म्या गाणं लिहिलं एक, मी पूर्ण नाही म्हणत, टाइम म्हणजे जास्त टाइम होईल ना, हे दोघं राहिले ना.
नका.
जन्म देण्यासाठी तुला आई
आई पाहिजे, रक्षाबंधना करता तुला बहीण पाहिजे, भाऊ बीजे करता तुला बहीण पाहिजे.
कॉलेजमध्ये प्रेम करायला लवर पाहिजे.
जन्म देण्यासाठी मुलगी कान पाहिजे, मुलगी कान पाहिजे. जन्म देण्यासाठी मुलगी कान पाहिजे, मुलगी कान पाहिजे.
मी पूर्ण म्हणत नाही, शॉर्ट बट स्वीट. मी 9 खंजेऱ्या मिळवल्या
रक्षाबंधन बहीण पाहिजे, भाऊबीजे करता तुला बहीण पाहिजे, रक्षाबंधना करता तुला बहीण पाहिजे.
म्हणून कोळवीर गाव,
जन्म
उदखेड,
देण्यासाठी मुलगी कान पाहिजे, मुलगी कान पाहिजे.
रिद्धपूर, तरोडा, अष्टोली, विष्णोरा,
जन्म देण्यासाठी मुलगी कान.
आजूबाजूच्या गावांना विनंती करीन आपल्या मुलाबाळांना पाठवा आणि पालक सभेले हजर राहत जा. अजून ऐकायची इच्छा आहे की बंद करू?
बोला,
बोला रे विद्यार्थी बहिणींनो, चालू देऊ की बंद करू? हा,
चालू द्या.
पक्क्यात भेटले हे. येथे पाहिजे जातीचे, एऱ्या गबाळ्याचे काम नव्हे.
हम
मी माझं तर बंद करणार नाही, परंतु आमचे मित्रही आलेले आहेत. अरे मोबाईल पुढे लेकराईनं टीव्ही केला, टीव्हीले केला टाटा, दररोज फ्री भेटते आम्हाला 1.5 GB data.
1.5 GB data,
नाही रे, कामधाम सारं सोडून मोबाईल घेते हाती आणि अभ्यासाच्या नावाखाली इष्टा पाहते राती. व्हॉट्सअप ॲपचे स्टेटस पाहून संपून गेला डाटा, दररोज फ्री भेटते आम्हाला
1.5 GB data.
1.5 GB data.
Correct. मुलगा असो की मुलगी असो, असो काका, ज्याच्या त्याच्या हाती दिसते मोबाईलचा.
मोबाईलचा खोका
खोका.
आई म्हणते बाबू आता संपून गेला आटा, कारण दररोज फ्री भेटते आम्हाला.
आता 1.5 GB Data,
1.5 GB data.
कोणी पाहते बबिता तर कोणी पाहते जेठा. विसरून गेले लोक आता संताची ग्रामगीता. उपाची तापाची लेकरू रील पाहते आता, दररोज फ्री भेटते आता.
1.5 GB data.
Data,
तसा तो मोबाईल आहे कामाचा मोठा, गुगल अलेक्सा आहे ज्ञानाचा साठा.
साठा.
जपून वापरा मोबाईल, नाहीतर जीवनाचा घाटा. कारण दररोज फ्री भेटते आता.
1.5 GB data.
मा पोरानं कविता लिहिली, डॉक्टर धर्मपाल चिंचोळकर. चांगलं पेरलं चांगलं उगवलं. म्हणून मायबापालाही प्रार्थना आहे, तुमच्यात काही वाईट व्यसन नाही म्हणून तर तुम्ही इथं आले.
मी पुन्हा सर्व माझ्या मायमाऊल्यांना, माझ्या बहिणींना, तुमच्या डोक्यातून ज्या लग्नाच्या मुली बाकी आहेत त्यांच्याही पाया पडतो बाळा. नोकरी नोकरी नको करत जाऊ, तुमची लायकी बनवा ना. आणि शिक्षण शिकत असताना मुला मुलीनं हे जे प्रेमा परमाचे वातावरण चालू आहे, सावधान. 16 ते 20 वर्षाचे लेकरं या प्रेमात अटकतात.
थोडा वेळ कमी करा.
मायबापाला कमी करा थोडा. तुमचं लग्न झालं तरी मोसम मध्ये येतात, कमी थोडा. हा, म्हणून माझी प्रार्थना आहे मुला मुलींना चरित्र सांभाळा. मायबापाला तात मानेनं आपला बाप जगला पाहिजे, आपली माय वर डोळे करून ताठ मानेनं चालली पाहिजे गावात, नाही तर त्याची पोट्टी पळून गेली आणि त्याच्या पोट्ट्यानं पोरगी नेली. चरित्र सांभाळा. म्हणून अहिल्याबाई होळकर वाचा, चरित्र वाचा. माझ्याकडचे पुस्तकं नेजा, 250 रुपयाचे 8 पुस्तकं आहेत. माझा धंदा नाही, पैसे कमावण्याकरता नाही. घराघरात या तुकडोजी बाबा, फुले शाहू आंबेडकरांचा विचार केला पाहिजे. 10 रुपयाचं पुस्तक आहे माझं गाण्याचं फक्त. सत्यानाश नावाचं 50 रुपयाचं आहे. आणि एक माय जीवनावर आहे, बोले तैसा चाले. जीवनभर जे सांगितलं ते वागलो. आणि एक आहे माझ्या जीवनावर, रामपाल महाराजांनी लिहिलं the real hero. जीवनात बुद्धाच्या लोकांना पुस्तकं लय वाचतात बुद्ध लोक, अर्धपोटी राहतील, कारण बाबासाहेबांना सांगितलं त्याले. आता बुद्धाईले ऐकू नाही गेलं पाहिजे बरं, कारण बाबासाहेबांना शिकवलं. 2 रुपये खिशात असले भूक लागली, 50 वर्षाच्या अगोदर लिहिलं, तुम्हाला जर भूक लागली आणि 2 रुपये खिशात आहेत तर 1 रुपयाचं पुस्तक वाचा, 1 रुपयाचं काहीतरी खा आणि 1 रुपयाचं पुस्तक वाचा. म्हणून 14 ऑक्टोबरले दीक्षाभूमीहून करोडो रुपयाचे पुस्तकं विकल्या जातात. आता आपला ओबीसी समाजही जागृत झाला. सिंदखेड राजाला जिजामातेच्या जन्मभूमीतून 12 जानेवारी 12 जानेवारी करोडो रुपयाचे पुस्तकं विकल्या जातात.
एकच वारी.
म्हणून नदीत डुबकी नाही मारली तरी चालेल, नदीत अंग धुतल्यानं पाप धुतल्या जात नाही. काय काय बायका गळवाभर पाणी, गरवाभर जल, सब समस्या का हल.
नंतर नंतर, हा नंतर कार्यक्रम संपल्यानंतर, हा नंतर, मदत नाही आता.
अच्छा, मग बरं जाऊ दे, त्याच्याकडून पैसे नको घेऊ, सप्रेम भेट घ्या.
बर.
नाही ना, बस झालं. गोसाईले दिली वसरी तर गोसाई हातपाय पसरी. एक दिलं न्या. छापखाना काय मा बापाचा आहे का? करा हातवर गोपाला गोपाला.
गोपाला देवकीनंदन गोपाला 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 गाडगे बाबा गोपाला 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 तुकडोजी बाबा गोपाल.
तबल्याचा आवाज गडबड गेली. तबल्याला वायर घातला ना. बसा बसा दादा काका बसा.
आज पलटो ना सध्या
हा तबल्याचा आवाज त्याचा जोडा लागला काय? आलं ना ते माया लक्षात आलंच. जवळ आलते ना माया, वरुडले चालले ते. पण पुस्तकाची किती तळमळ नाही रे. बाबासाहेबाची तळमळ होती ना, ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर होईल भुई सपाट.
त्याच सपाट
या नागपूर नगरीशी
ज्योत लाविली क्रांतीची धनी मला बी दाखवाना दीक्षाभूमी ही नागपूरची.
गजानन गाणे भीमाचे मस्त म्हणते. वामन दादा कर्डक असं म्हणते, पाणी वाढ ग माय,
पाणी वाढ ग मी लय नाही मागत भरग माझ युवलस गाड ग.
तिकडे हात लावा.
पाणी वाढ ग माय पाणी वाढ ग.
असं आहे बाबू. मी धन्यवाद देतो, माझा भाऊ माझ्या सोबत आहे. असे तुम्ही भाऊ भाऊ एकत्रित राहा. बायाईनं फेविकॉल लावत जा दोघाही भावाच्या मधात, नाही तर रात्री त्याला काही सांगितलं की गणित बऐकलं तुमच्या भावानं तर असं केलं, झालं फिटला. म्हणून लक्षात घ्या माझ्या बहिणींनो, तुम्ही दोघही भाऊ एकत्रित कसे राहतील एवढं लक्षात घ्या. संयुक्त कुटुंब राहण्यात मजा आहे. हे कुत्र्या मांजऱ्यासारखे दोघं दोघं बालीची माया बाल्या बाल्या बाली हम तुम
एक कमरे में बंद हो मर जाए हम तुम एक कमरे में बंद हो.
फिर अटॅक से मर जाए. हे डोक्यातून काढून टाका. संयुक्त कुटुंब ठेवा, भाऊ भाऊ मिळून राहा. आम्ही 5 जण अलग अलग आहोत. हे पाटील आहेत, हे कुणबी आहेत, हे पाटील आहेत, हे आदिवासी आहे, हे धनगर आहे, मी शिंपी आहो. मला पहिला ड्रायव्हर सोनार होता ऋषीपाल महाराज. अलग अलग आहो. तुमच्यामध्ये अलग अलग मुसलमान आहे का तुमच्यात एखादे उभे राहा बरं, बोले सत्कार करू दे.
असाल तो उभे राहा,
हाय कोई मॉमेडियन एखादा मुसलमान आहे?
असाल तो उभे राहा ना.
नाही. अरे राहा ना, पुस्तक देऊन सत्कार करतो ना.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
नाही तर हिंदूचं कीर्तन एखाद्या बुद्धानं उभं राहा बरं.
एखाद्या भीमाच्या लेकरानं उभे राहा, उभं राहा.
रान उभे राहा.
क्या बात है.
या.
चांदण्याची छाया या ना.
कापुराची काया माऊली.
पायदा बाहेर पायदा.